तर पहलगाममधल्या हल्ल्यामध्ये डोंबिवलीमधील संजय लेले यांचा देखील मृत्यू झाला. दहशतवाद्यांनी कुटुंबियांसमोरच पुरुष पर्यटकांना गोळ्या झाडल्या. दरम्यान संजय लेले यांच्या घराबाहेरून या सगळ्या संदर्भात आणखी तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम.
नक्कीच रित्या आपण पाहिलं, मी सध्या संजय लेले यांच्या इमारतीच्या बाहेर आहे. हीच ती इमारत आहे जिथे ते राहत होते, तिसऱ्या माळ्यावरती राहत होते. आपण जर पाहिलं डोंबिवली परिसरातील तीन जे नागरिक होते जे काश्मीरला फिरायला गेले होते, या संपूर्ण घटनेमध्ये त्यांचा जो दुर्दैवी मृत्यू आहे तो झाला आहे. त्यातील जे संजय लेले आहे ते याच इमारतीमध्ये राहत होते. त्यांचे जे प-, परिवाराचे इतर सदस्य आहेत ते देखील इथेच राहत होते. मात्र सध्या ते आता, अ, काश्मीरला गेल्याची माहिती आहे ते सध्या मिळत आहे. दुसरीकडे त्यांच्या इमारतीच्या बरोबर समोर आहेत जे त्यांचे काही मित्र आहेत संजय लेले यांचे राहतात, त्यांच्याशी आपण थेट बातचीत करूया. अ, दादा, काय सांगाल, एक धक्कादायक प्रकार घडलाय, काय माहिती मिळेल, त्यांच्या परिवाराशी बातचीत झाली की नाही तुमची?
नाही, परिवाराशी तशी अजून बातचीत झालेली नाही, पण संजय किंवा तुमचा अतुल ही जी आहे आणि तिसरा तुमचा काय त्याचं नाव हेमंता, ही सगळी मंडळी भागशाळा मैदानावरची आणि इथलीच लहानाची मोठी झालेली सगळी मंडळी नेहमीच्या अगदी म्हणजे आपला घरचं रिलेशन जरी नसलं तरी एक डोंबिवलीकर या नात्यानं एकमेकांना ओळखायची. सगळ्या गोष्टीमध्ये अतिशय स्वभाव त्यांचे उत्तम, सगळ्या गोष्टीमध्ये भाग घ्यायचा, कुठल्याही गोष्टीमध्ये असं नाही की आपण हे करे आपण डोंबिवलीकर याचा पूर्ण अभिमान. पण हा जो भ्याड हल्ला जो या लोकांनी केलेला आहे याच्यावरून हे लक्षात येतं की आपण कितीही सुरक्षितता पाळली तरी समोरून आपल्याला कधी काय होईल याचा आपल्याला काही कल्पना नाही.
त्यांच्या घरच्या सदस्यांशी काय तुमची बातचीत झाली आहे का?
नाही अजूनही ते, कारण काय हा सगळा प्रकार झाल्यानंतर आम्हाला आम्ही सुद्धा व्यथित झालो होतो. मी सुद्धा इथे नव्हतो, नाशिकमध्ये होतो. नाशिकवरून मी काल आलो. इथे आल्यानंतर आता जेव्हा बघितलं तेव्हा लक्षात आलं. आणि आता ते सगळेजण तिथे म्हणजे त्यांना इथे आणण्यासाठी म्हणून सगळेजण गेलेले आहेत. आता ते आल्यानंतर या सगळ्या गोष्टी होतील. आमचं पुरोहित मंडळ आहे, आमचं कीर्तन संस्था आहे, या सगळ्या माध्यमातून त्यांना आपल्याला काय जास्तीत जास्त सहकार्य करता येईल.
त्यांच्या घरात कोण कोण राहायचं?
नाही, घरामध्ये आता त्यांचा मुलगाही होता मला वाटतं, नाही काय त्यांचं हा हर्षद, संजयचा मुलगा हर्षद होता. त्याच्यानंतर हेमंत जोशी जे आहेत त्यांची सासूरवाडी या कुठली बिल्डिंग ही? सुदामा बिल्डिंगमध्ये तिथेच.
हे लोक दोघं ह्यांचं सर्वांचं नातं काय होतं का? रिले-, रिलेटिव्ह वगैरे लागायचे का?
आता नाही, आता माझ्या मते तरी तुमच्याच याच्यामधून आलेलं आहे की ते मावस भाऊ होते वगैरे असं, पण मावस भावापेक्षा सुद्धा मैत्री आणि त्या याच्यातून ही सगळी मंडळी तिथे गेली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्या वेळेला आपण एक कुटुंब म्हणून जातो, डोंबिवलीमध्ये हा एक विषय आहे की कोणी कोणाचं नातं जरी नसलं तरी डोंबिवलीकर हे एक कुटुंब.
जी निश्चित निश्चित विद्येश, त्याच्यामुळे आता जे आजूबाजूचे त्यांच्या ओळखीचे सगळेजण आहेत ते सुद्धा आता त्यांच्याविषयी काही भावना व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात. धन्यवाद या सगळ्या भावना तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवल्या त्यासाठी.